प्रकाश महाजनजी बोला.
अरे, हा कोण मुंबईचा फौजदार आणून तुम्ही बसवलाय? आमचा मोर्चा काढण्याचा अधिकार सुद्धा हा नाही म्हणतो, ॲट्रॉसिटीची कायद्याची धमकी देतो हा.
अरे, तू मोर्चा काढण्याचा अधिकार, जरांगेला जो अधिकार आहे तोच तुला अधिकार आहे. त्याच्याहून जास्त अधिकार तुला नाही तर तुझ्या राज ठाकरेला नाही. समजलास का? डंके की चोट पे सांगतो, तू अरे कडे बोलणार तर तुला सांगतो मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अहो.
अरे, किती दाखवायचे ते दाखव. बीपी वाढेल तुझा. तू म्हातारा आहेस, म्हातारा तू. साठी बुटी नाटी झालेली आहे तुझी. हसून घे. अरे, गोपीनाथजी मुंडेंच्या विचाराच्या आहोत आम्ही, हसून घे. राज ठाकरेची तुझी हसण्यासारखी अवस्था झालेली आहे. राज ठाकरेची आणि तुझी हसण्यासारखी अवस्था झालेली आहे. खालून बुडाला आग लागलेली आहे. नाही थांबणार मोर्चा, तुला काढता येणार नाही.
बरं सदावर्ते, थांबा आता थोडंसं.
जा तुझ्या राज ठाकरेला जाऊन सांग.
सदावर्ते, सदावर्ते, भाषाही आपण.